K N H News twenty-four.
श्रीरामपूरमध्ये गोळीबारानंतर उपचारादरम्यान हाजी बंटी जहागीरदार यांचा मृत्यू, शहरात खळबळ. श्रीरामपूर शहरातून एक अत्यंत धक्कादायक व गंभीर घटना समोर आली असून गोळीबारात जखमी झालेले हाजी बंटी जहागीरदार यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे संपूर्ण शहरासह जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज दुपारी श्रीरामपूर शहरातील कॉलेज रोड परिसरात असलेल्या संत लूक हॉस्पिटलसमोर अज्ञात हल्लेखोरांनी बंटी जहागीरदार यांच्यावर अचानक गोळीबार केला. या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले होते. घटनेनंतर त्यांना तातडीने श्रीरामपूर येथील साखर कामगार रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्यांची प्रकृती अत्यंत चिंताजनक असल्याने पुढील उपचारासाठी त्यांना अहिल्यानगर शहरातील साईदीप हॉस्पिटलमध्ये हलविण्यात आले. तेथे उपचार सुरू असतानाच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेमुळे श्रीरामपूर शहरात भीतीचे वातावरण पसरले असून नागरिकांमध्ये तीव्र अस्वस्थता निर्माण झाली आहे. बंटी जहागीरदार यांच्या मृत्यूने त्यांच्या समर्थकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात असून या प्रकरणाचे राजकीय पडसाद उमटण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. हा गोळीबार कोणाच्या सांगण्यावरून करण्यात आला, यामागे वैयक्तिक वाद होता की राजकीय वैमनस्य, याचा सखोल तपास पोलीस करत आहेत. घटनेनंतर परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून वरिष्ठ पोलीस अधिकारी स्वतः तपासाची सूत्रे हाती घेत आहेत. दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी नागरिकांनी शांतता राखावी व पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे. दरम्यान हाजी बंटी जहागीरदार यांचे पार्थिव छत्रपती संभाजीनगर येथे शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आले असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. श्रीरामपूर शहरात घडलेल्या या धक्कादायक घटनेने संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. K N H news twenty फोरसाठी इनायत अत्तार, श्रीरामपूर.